राहुल दादा पाटील आणि
इकडे इकडे घे गाडी, इकडे घे.
मैदानाला
छकडात जायला का छकडात बघ.
मित्रांनो, मुंबई किंग आपले ड्रायव्हर बघू शकता ज्ञानी मामा आणि इकडे बदलापूर एक्स. तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale मा यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आलो आहे उंबरबेटे या ठिकाणी शर्तीना. तर चला बघूया. आणि इकडे बच्चाला आता पाणी करचा घेतलाय. चला मित्रांनो मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर सुंदर पण आलाय मैदाना मला आणि इकडून आता मैदान वगैरे खूप भरलं आहे मित्रांनो, बघू शकता. चाललेत आता सुंदर असे बैला वगैरे आल्यात मैदानाला मित्रांनो, बघू शकता. इकडे आता बच्च्याची जुपणी करायचे घेतले मित्रांनो, सुंदर बघू शकता. साहिल भोईर आलाय इकडं, मालक सुंदरचे. मित्रांनो, बच्च्याला चालवलंय आता पाठी दाखवायला. इकडे उमेश शेठ सुरेश आहे. मित्रांनो, घागुर्ली एक्सप्रेस देवाबान चाललाय, आपल्याला पाहिजे आहे बच्च्याला. मित्रांनो बघू शकता पब्लिक वगैरे, बच्चा बैलाचे मालक, राजा बैलाचे मालक आले. तर मित्रांनो आता चाललोय पायथ्यावर, चला जाऊया आपण. दिसतो का नाही काय माहीत नाही, दिसतो दिसतो. मित्रांनो बघू शकता कांबा एक्सप्रेस हिंदकेसरी हरण्या पण आलाय मैदानाला, इकडे बघू शकता. मित्रांनो बघू शकता वावंजेचा हरण्या पण आलाय. फिटनेस वगैरे बघू शकता मित्रांनो किती आहे. मित्रांनो मुंबई किंग आपले ड्रायव्हर बघू शकता ज्ञानी मामा आणि इकडे बदलापूर एक्सप्रेस शुगर आणि इकडे सच्चा सचिन ना. दादा काका नमस्कार, काय बोलू शकता आजचा नियोजन वगैरे कसं आहे तुमचं?
नमस्कार. चांगलं आहे.
आणि बैलगाड्या क्षेत्राबद्दल काय बोलू शकता तुम्ही?
काय आता सध्या चांगलं चालू आहे, त्याच्या पुढे बघूया काय होतंय.
तर मित्रांनो बघू शकता मुंबईमध्ये गुलालाचा बादशाह म्हणून ओळखले जाणारे नामवंत आपले बैलगाडा ड्रायव्हर. आणि इकडे मित्रांनो बघू शकता बदलापूर एक्सप्रेस शुगर आणि सचिन. तर सुंदर असे बैला वगैरे आल्यात मित्रांनो. हरणे आला इकडे हिंदकेसरी, सुंदर असे वासरा वगैरे आल्यात बघू शकता.
मित्रांनो बघू शकता चरटपाडा एक्सप्रेस श्यामा पण आलाय मैदानाला. इकडे मित्रा नमस्कार. आणि आपल्या बैलाचं नाव काय? हा मथुर. आणि याचा चिक्या. मित्रांनो सुंदर असे जोडे आले. मित्रांनो बघू शकता गाडी जमले काय मित्रा? तर बेस्ट ऑफ लक करतो हा मित्रा, नक्कीच गुलाल घ्या. मित्रांनो बघू शकता पाटगाव या ठिकाणी आलाय सुंदर असा नंदी. मित्रा नाव काय? मैब्या. आणि या सीझनचा दादा कितवा गुलाल असणार या? पाचवा. आणि याला पायरा कोण आहे दादा? ससा आहे. मित्रांनो बघू शकता सुंदर असा बैल आहे तो पण खिलार. तर दादा आपली गाडी कोणाच्या नावाने बोलते? तर दादा नक्कीच बेस्ट ऑफ लक करतो, शर्यत जिंका. आणि दादा गाडी वगैरे ड्रायव्हर कोण आहे आज? गणपत ड्रायव्हर पोसरेकार, गुलालाचा बादशाह म्हणून ओळखला जाणार आहे. मित्रांनो बघू शकता मैब्याची फिटनेस वगैरे, घरचा साज बिंजोडला नाव होता मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो बघू शकता गुलाल वगैरे घेणार घेणार तरी आपण जाणार मुलाखत घेऊ. धन्यवाद दादा. मित्रांनो बघू शकता राहुल भाई पाटील आडिवली कल्याण यांचा घरचा साज अर्जुन आणि
हे पकड त्याच्या खाली. घे इकडे, इकडे घे गाडी, इकडे घे. बैल छकडात जायला का? छकडात बघ.
सुंदर असे नंदी वगैरे आलेत मित्रांनो. मित्रांनो बघू शकता हिंदकेसरी सुरत ड्रायव्हर गाडी बसला इकडं, गवसून आणले वस्तू ही. मित्रांनो बघू शकता सुंदर असे दोन बैल आलेत मैदानामध्ये. दादा नमस्कार, कुठून आले दादा? आणि आपल्या बैलांचे नावे काय आहेत? परपड आणि आतो सोन्या. मित्रांनो बघू शकता सुंदर असे जोडे आले मैदानाला. दादा आजचं नियोजन वगैरे कसं आहे तुमचं? ना गाडीवर दादा ड्रायव्हर कोण आहे आज? पंकज ड्रायव्हर आंबेशिवकर, चांदप चांदपकर. मित्रांनो बघू शकता फिटनेस वगैरे. मुंबईमध्ये आता बिंजोडला सध्या धुमाकूल घालणारी जोडी आहे. मित्रांनो बघू शकता त्यांचा नियोजन वगैरे. मित्रांनो बघू शकता सुंदर असे दोन नंदी आले. दादा नमस्कार, कुठून आले दादा? आणि आपल्या बैलांचे नाव काय आहेत? श्रावण आणि फिस्टनची गाडी आहे मित्रांनो. दादा आजचं नियोजन कसं आहे तुमचं? आणि या सीझनचा आता कितवा गुलाला असणार आहे? मित्रांनो बघू शकता ना दादा गाडीवर ड्रायव्हर वगैरे कोण आहे आज? मित्रांनो बघू शकता सुंदर अशी जोडी आहे. दादा नक्कीच गुलाल घ्या, बेस्ट ऑफ लक करतो. मित्रांनो आजच्या मैदानाला गर्दी बघू शकता किती आहे, फुलाशी गर्दी, पब्लिक की डिमांड, उंबरवेडे मैदान.
इकडे पण बघू शकता मित्रांनो. मित्रांनो आता आम्ही आलोय सुट्टीच्या ठिकाणी. उषा बघू शकता मित्रांनो नाद.
मागं नाही ना पुढं नाही.
तर इकडे पब्लिक वगैरे बघू शकता. आपला मित्र पण आलाय.
गपच्या गप बसवलं.
अरे लक्षा उषा उषा चांगलं. बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
अरे सोड ना पटकन, अक्कल नाही का रे?
उषा उषा या काय आहे? अरे आगरा इकडे बघ बारीक किती बरं आहे. बा ते बघ ते बघ ते बघ. मित्रांनो गवाली एक्सप्रेस राम आणि डोंगरनाव एक्सप्रेस बच्चे आहे बघू शकता. त्यांचा घरचा ड्रायव्हर चंदू ड्रायव्हर.
बदल्याची गाडी असेल हिच्या तरी.
बघ कसा निघला निघला बघ निघला बघ कसा. सर्व गाडी जमवले. अरे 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 अरे.
हो, कुठला बघू मी?
मला पार आला तुम्ही. अरे सरकार शिरगावचा देवा मित्रांनो बघू शकता, गावठी किंग. आणि इकडे सुंदर अशी गाडी आहे. बघ बघ देवा बघ देवा बघ देवा बाबा त्या बघ त्या बघ त्या बघ कसा राहणार
गेली पण ती गाडी.
हे गाडी
हा भारत बघ.
गेला भारत भारतच
गेली उजवी.
भारत.
तुला विचित्र आहे. जाईल उजवी गाडी, उजवीचा बैल.
आला आला बच्चा आला बच्चा आला बच्चा.
हो ना ते भाई, हो ना.
बाबा ट्याकाला बघ देवा. मित्रांनो, मी एकच सांगतो, तुम्ही शर्तीना लवकर येत जा ना लवकर घरी जा सुखरूप. ट्रॉफिक वगैरे बघू शकता मित्रांनो, किती भरपूर अशी ट्रॉफिक आहे, म्हणून मैदानासाठी लवकर या मित्रांनो. बघू शकता भरपूर अशी ट्रॉफिक. आणि आता आम्ही पण चाललोय घरी बैलांच्या जोडला आमच्या. तर मित्रांनो बघू शकता टू व्हीलरवाले निघतात, पण आपले बैल वगैरे जाणार, त्यांना खाना वगैरे, शरद जिंको का हारो.
पंधरा मिनिटं झाली एकच जागी.
मित्रांनो बघू शकता खूप काळजी वगैरे घ्यायला लागते ना, लवकर निघत जा मित्रांनो. मला एकच सांगणं आहे शर्तीना. धन्यवाद. मित्रांनो पब्लिक बघू शकता, फुलं अशी ट्रॉफिक लागले, दोन्ही साईड पॅक. इकडे राजा भाई पण निघला होता.
घर घर.
ट्रॉफिक बघू शकता मित्रांनो. तुला राजा.